जय महाराष्ट्र मित्रांनो. उद्योग करणारी माणसं चार लोक काय म्हणतील याचा कधी विचार करत नाही. ती चार माणसाला काय विकता येईल ह्याचा विचार करते ती, आणि त्या दृष्टीनं आपला वेळ, विचार, परिश्रम, कष्ट घेण्याची तयारी ठेवते ती. त्यामुळे काहीतरी येडेचाळे करत बसू नका. हीच वय आहे काम करायचं, काय तर कामधंदा करा. माणसाचा वर्तमान काळ आखीव असला की भविष्यकाळ रेखीव होतो. भविष्याचा विचार करा. इच्छा आणि गरज ह्या दोन्ही गोष्टी महत्त्वाच्या आहेत माणसाच्या आयुष्यात, आणि ह्या दोन्ही गोष्टी पैशानंच पूर्ण होत्या त्या. त्यामुळे पैसे कमवण्याचा थोडा विचार करा. आपली पाठीमागची जी दहा वर्षे कशी गेली ती ही प्रत्येकाला आपल्या आपल्या आयुष्यातलं माहीत असते, माझी पाठीमागची दहा वर्षे कशी गेली. तशी जर घालवायची नसतेली, पुढील दहा वर्षासाठी आपल्याला काय करता येईल, आपलं आयुष्य कसं जाईल, त्या दृष्टीनं विचार करा. नाहीतर कसं आहे माहिती आहे का, <laughs> लय अवघड गोष्ट आहे. प्रत्येकाला अनुभव येते, ती काय सांगायची गरज नाही. आता माणसं म्हणजे पैशानं सगळ्या गोष्टी होत्यात का पूर्ण? निश्चितच नाही पैशानं सर्व गोष्टी. पण ह्या गोष्टी कधी बोलायच्या तुम्ही, किंवा पैशानं सर्वच गोष्टी म्हणजे पैसे इतकं महत्त्वाचं आहे का? ह्या गोष्टी बोलायच्या कधी तुम्ही आम्ही ज्यावेळेस माझ्यापाशी अथवा तुमच्यापाशी एक कोटी, दोन कोटी, चार कोटी, पाच कोटी अशी मोठी रक्कम येईल त्यावेळेस तुम्ही बोला ना. अगोदर कमवा तरी तेवढे, हातात नाही काय उगाच म्हणायचं पैशानं सर्व मिळतात का? ती काय ती म्हण आहे आपली मराठीमध्ये, नाचते नांगण वाकडे किंवा हाताला ते द्राक्ष नाही लागले की आंबट म्हणून सोडून द्यायचे, त्यातला प्रकार झाला, नालायक प्रकार. <laughs> काहीतरी आपलं चांगलं वागा, पैसे कामधंदा करा. ठीक आहे. रामकृष्ण हरी.